बातमी महाराष्ट्र मुंबईमधून येते. मुंबईत मराठा ब्लॉक, रविवार आणि सोमवारच्या दिवशीही आंदोलनाचा जोर कायम. मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानावर सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा जोर चौथ्या दिवशीही कायम राहिला. रविवारी सुट्टीच्या दिवशी आणि सोमवारी जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी आंदोलकांनी प्रचंड संख्येने आझाद मैदान परिसरात, दरम्यान CSMT स्थानक, मुंबई महानगरपालिकेबाहेरील प्रमुख चौक, मंत्रालय गेटवेकडे जाणाऱ्या प्रमुख रस्त्यावर या आंदोलकांनी ठिय्या मांडल्याने मोठी वाहतूक कोंडी झाली. रविवारी शासकीय, खाजगी कार्यालय, शाळांना सुट्टी असतानाही आणि सोमवारी सायंकाळपर्यंत मराठा आंदोलकांच्या गर्दीने मुंबई ब्लॉक झाल्याचे दिसून आले. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील 29 ऑगस्टपासून आझाद मैदानात आमरण उपोषणाला बसले आहेत. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून मराठा आंदोलक मोठ्या संख्येने मुंबईत दाखल झाले. सुरुवातीस मुंबई पोलिसांनी या आंदोलनाला केवळ एकाच दिवसाची परवानगी दिली. शनिवारी 30 आणि रविवार 31 ऑगस्ट अशा 2 दिवसाची वाढीव परवानगी दिली. त्यानंतर सोमवारी 1 सप्टेंबर रोजी पुन्हा या ठिकाणी परवानगी वाढवली. त्यामुळे जरांगे यांच्यासोबत आंदोलकांनीही मुंबईत ठाण मांडले आहेत. मुंबईत मराठा ब्लॉक झाल्याचे चित्र जागोजागी पाहायला मिळते आहे.